हे शेतकरी सोयाबीन खरेदी केंद्राच्या समोर वाहनं घेऊन उभे आहेत, परंतु शासनाने खरेदी बंद केलेली आणि शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करायचं राहून गेलेलं आहे. म्हणून या ठिकाणी 15 दिवसापासून हे शेतकरी बिगर अन्न पाण्याचा दिवस रात्र इचू काड्याची चिंता न करता, उन्हाची पावसाची चिंता न करता त्या ठिकाणी सोयाबीन केंद्राच्या समोर त्या ठिकाणी वाहनं घेऊन उभे आहेत. परंतु शासनानं शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी केलेलं नाही. म्हणून या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आम्ही ही सगळी वाहनं घेऊन ठिय्या मांडलेला आहे आणि जोपर्यंत शासन सोयाबीन खरेदी करीत नाही तोपर्यंत आम्ही या तहसील कार्यालयाच्या आवारातलं उठणार नाही. आणि याशिवाय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दुसरं एक आव्हान आहे आमचं की बाबा रे, तुम्हाला जर सोयाबीन घेण्याची तुमची जर पात्रता नसेल, शेतकऱ्याचा हक्काचा हमी भाव तुम्हाला देणं शक्य नसेल तर सोयाबीन तर सोडा, आम्हाला गांजा लावायला परवानगी द्या. अरे आम्ही तुम्हाला गांजा घ्या म्हणणार नाहीत. एका एका एकरमध्ये आम्ही चांगलं उत्पन्न काढून चांगलं सुखात राहू एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. आणि जोपर्यंत खरेदी सुरू राहणार नाही तोपर्यंत आम्ही इथलं उठणार नाही.